नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? दोन हजार सव्वीस मध्ये ए I impact जो काही समिट आहे, परिषद आहे, तो कोणता देश आयोजित करणार आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारतामध्ये दोन हजार सव्वीस मध्ये ए I impact summit या ठिकाणी ऑर्गनाईज करण्यात येणार आहे. क्लिअर? ही गोष्ट महत्त्वाची आहे, एक्झाममध्ये विचारली जाऊ शकते. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? इंटरनॅशनल सोलार अलायन्स, ज्याला आपण बोलतो I S A आणि मराठीमध्ये म्हणता येईल आंतरराष्ट्रीय सौर आघाडी, बरोबर? तर आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचा एकशे सातव्या क्रमांकाचा सदस्य देश कोणता देश बनलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मोल्दोवा नावाचा जो काही देश आहे तो या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो एकशे सात क्रमांकाचा मेंबर कंट्री, सदस्य देश बनलेला आहे I S एचा. I S A तर याच्याबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी लिहून घ्या. I S एचा फुल फॉर्म आहे इंटरनॅशनल सोलार अलायन्स, मराठीमध्ये म्हणता येईल आंतरराष्ट्रीय सौर युती, ज्याची निर्मिती तीस नोव्हेंबर दोन हजार पंधराला करण्यात आली. स्थापना झाली पॅरिस फ्रान्स या ठिकाणी. मुख्यालय आहे गुरुग्राम हरियाणा या ठिकाणी. वर्तमानमधील महासंचालक आहेत आशिष खन्ना, वर्तमानमधील अध्यक्ष आहेत आर के सिंग. हे जे काय I S A आहे ते कोणत्या क्षेत्रामध्ये काम करतं? तर रिन्युएबल एनर्जी म्हणजेच अक्षय ऊर्जा या क्षेत्रामध्ये काम करतं. उद्देश काय आहे I S एचं? तर लिहून घ्या, सौर ऊर्जा वाढवणे, सौर ऊर्जा निर्मितीचा खर्च कमी करणे, सौर नवकल्पना आणि गुंतवणूक मागणी एकत्रित करणे हे I S एचं प्रमुख उद्दिष्ट आहे. I S एची स्थापना पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष यांनी दोन हजार पंधरामध्ये केली होती. आणि या ठिकाणी प्रश्न काय आहे, एकशे सातव्या क्रमांकाचा सदस्य देश कोणता बनला आहे? तर मोल्दोवा नावाचा. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, विचारताना स्टार मार्क करून ठेवा. पंचवीसावे शांघाई शिखर परिषद एस सी ओ, बरोबर, शांघाई शिखर परिषद ही दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात येणार आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सी फॉर चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर चीन देशाच्या अंतर्गत एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान या ठिकाणी पंचवीसाव्या क्रमांकाची शांघाय शिखर परिषद आयोजित केली जाणार आहे. प्रश्न आहे परिषदेबद्दल, तर लगेच काय करूया, लेटेस्ट जे काही वेगवेगळ्या परिषदा ऑर्गनाईज करण्यात येणार आहेत किंवा झालेल्या आहेत त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. नव्याण्णव क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन साताऱ्यामध्ये, एकावन्नाव्या क्रमांकाची वार्षिक जी सेवन शिखर परिषद कॅनडामध्ये, कॉप तेहतीस दोन हजार अठ्ठावीस मध्ये भारतामध्ये होणार आहे. दोन हजार सव्वीस मध्ये ब्रिक्स शिखर परिषद भारतामध्ये होणार आहे. सातवे हेलिकॉप्टर आणि लघु विमान शिखर परिषद पुण्यामध्ये, पहिला एशियन भारत क्रूज संवाद चेन्नईमध्ये, क्वाड दोन हजार पंचवीसची बैठक भारतामध्ये, ग्रीन हायड्रोजन समिट आंध्र प्रदेशमध्ये, ए I impact summit दोन हजार सव्वीस भारतमध्ये आणि पंचवीसावे शांघाई शिखर परिषद दोन हजार पंचवीसमध्ये चीनमध्ये ऑर्गनाईज करण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, BARC B A R C ज्याचा फुल फॉर्म आहे broadcast audience research council India, बरोबर. तर बार्क इंडियाचे नवीन प्रेसिडेंट अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, गौरव बॅनर्जी असं त्यांचं नाव आहे. क्लिअर? तर गौरव बॅनर्जी यांना या ठिकाणी ब्रॉडकास्ट ऑडियन्स रिसर्च काउन्सिल इंडियाचे नवीन चेअरमॅन, अध्यक्ष, प्रेसिडेंट म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच लेटेस्ट जे काही नियुक्त्या झालेल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. I R D A आयचे नवीन अध्यक्ष बनलेत अजय सेठ. इग्नूच्या पहिल्या महिला कुलगुरू उमा कांजीलाल. आर बी आयच्या केंद्रीय मंडळावरती संचालक अनुराधा ठाकूर. भारतीय लष्कराचे नवीन उपप्रमुख पुष्पेंद्र सिंग. भारतीय नौदलाचे नवीन उपप्रमुख संजय वात्सयन. एस एस बी सशस्त्र सीमा दलाचे सव्वीसावे नवीन महासंचालक संजय सिंगल. सहाव्या राज्य वित्त आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर नितीन करीर. भारतीय फुटबॉल संघाचे प्रशिक्षक खालिद जमील. विक्रम साराभाई अंतराळ केंद्राचे संचालक डॉक्टर ए राजराजन आणि BARC broadcast audience research council इंडियाचे नवीन अध्यक्ष बनलेत गौरव बॅनर्जी असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, फिफाने महिलांसाठी भारतातील पहिली प्रतिभा अकादमी अकॅडमी कोठे उघडलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, तेलंगणा म्हणजेच हैदराबाद या ठिकाणी. विद्यार्थी मित्रांनो, फिफाने फॉर the women's महिलांसाठी इंडियाज फर्स्ट प्रतिभा अकॅडमी या ठिकाणी ओपन केलेली आहे. पर्टिक्युलरली स्थान कोणतं आहे तर गचीबोवली स्टेडियम कॉम्प्लेक्स, हैदराबाद, तेलंगणा या ठिकाणी. लॉन्च कोण केलं आहे? फिफा, अखिल भारतीय फुटबॉल महासंघ आणि तेलंगणा सरकार या तिघांच्या सहकार्याने हे या ठिकाणी अकॅडमी ओपन करण्यात आली. या उपक्रमाचे उद्दिष्ट भारतातील पहिला फुटबॉलचे भविष्य बदलणे आहे. नवोदित प्रतिभांना जागतिक दर्जाच्या पायाभूत सुविधा, प्रशिक्षण आणि समग्र विकासाच्या संधी उपलब्ध करून देणे, प्रदान करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. प्रश्न आहे प्रथम घटनेबद्दल, तर लगेच नवनवीन प्रथम घटनेवरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. भारतातील पहिले खाजगी उपग्रह इंटरनेट प्रक्षेपण कोण करणार आहे? तर अनंत टेक्नॉलॉजीज.
पहिली यू पी I संचालित बँक शाखा कोठे सुरू होणार आहे? तर बेंगलोरमध्ये. भारताचा यू पी I स्वीकारणारा पहिला कॅरेबियन देश तर त्रिनिदाद टोबॅगो, त्रिनिदाद टोबॅगो. पशुपालनाला कृषी व्यवसायाचा दर्जा देणारे पहिलं राज्य आपलं महाराष्ट्र राज्य. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सब्बॅटिकल रजा योजना सुरू करणारं पहिलं राज्य सिक्कीम. उत्तर प्रदेशातील पहिले खाजगी व्यवस्थापित railway station Gomti Nagar railway station. बाल कायद्याअंतर्गत न्यायालयीन पॅनलमध्ये सांकेतिक भाषा तज्ज्ञांचा समावेश करणारे पहिलं राज्य पंजाब. तर फिफाने महिलांसाठी भारतातील पहिली प्रतिभा अकॅडमी हैदराबादमध्ये सुरू केलेली आहे. पुढचा प्रश्न, हैदराबादमध्ये स्थित असलेल्या स्पेस टेक स्टार्टअप ध्रुव स्पेसने सुरू केलेल्या पहिल्या व्यावसायिक अंतराळ मोहिमेचे नाव काय आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक D, leap one, L E A P one. हा प्रश्न शंभर टक्के विचारला जाणार, स्टार मार्क करून ठेवा. तर या ठिकाणी सहभागी कंपनी कोणती आहे? ध्रुव स्पेस. काय आहे ही? हैदराबाद स्थित खाजगी अंतराळ कंपनी आहे. मिशनचं नाव काय आहे? Leap one. आणि लीप वनचा फुल फॉर्म काय आहे? Launch of experimental advanced payload, बरोबर, असा याचा फुल फॉर्म आहे. मोहिमेचा प्रकार काय आहे? ध्रुव स्पेसचे पहिले व्यावसायिक उपग्रह अभियान. आणि प्रक्षेपण वाहन काय असणार आहे? SpaceX falcon nine. ठीक आहे. पाहूया पुढचा प्रश्न, बैराबी सैरांग रेल्वे प्रकल्प कोणत्या राज्याशी किंवा केंद्रशासित प्रदेशाशी संबंधित आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मिझोरम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बैरागी सैरांग रेल्वे प्रोजेक्ट प्रकल्प या ठिकाणी मिझोरम राज्याशी संबंधित आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. हा प्रकल्प एक महत्त्वाचा पायाभूत सुविधा विकास प्रकल्प आहे जो मिझोरममधील दोन ठिकाणे बैराबी आणि सैरंग यांना विस्तृत भारतीय रेल्वे नेटवर्कशी जोडतो. दुसरा पॉईंट, भारतीय रेल्वेने अलीकडेच राजधानी ऐजॉलपासून अठरा किलोमीटर अंतरावर असलेल्या मिझोरममधील सैरागपर्यंत जवळपास साडे एक्कावन्न किलोमीटर लांबीच्या नवीन ब्रॉडगेज रेल्वे मार्गाचे इनॉग्रेशन देखील केलेलं आहे. तर पर्याय क्रमांक सी मिझोरम राज्याशी संबंधित आहे बैराबी सैराग रेल्वे प्रकल्प. मिझोरम स्थापना झाली वीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याऐंशीला. मुख्यमंत्री आहेत लाल दुहोमा, राज्यपाल आहेत व्ही के सिंग, राजधानी आहे ऐजवाल. दोन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान मुरलेन आणि ब्लू माउंटेन आणि दोन महत्वाचे धरण सेरलुई आणि तुई रियाल असं या ठिकाणी धरणाचं नाव आहे. पुढचा प्रश्न, क्षमता निर्माण आयोग याचे अध्यक्ष किंवा या आयोगाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी अलीकडेच कोणाकडे देण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी एस राधा चौहान असं त्यांचं नाव आहे. तर क्षमता निर्माण आयोगाचे नवीन चेअरमॅन अध्यक्ष म्हणून या ठिकाणी एस राधा चव्हाण यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, विस्लॉ मॅनियाक स्मृतिचिन्ह स्पर्धेमध्ये अन्नू राणीने किती अंतर फेकून सुवर्ण पदक जिंकलेलं आहे? तर जवळपास या ठिकाणी पर्याय क्रमांक ए बासष्ट पूर्णांक एकोणसाठ मीटर या ठिकाणी फेकून विस्लॉ मॅनियाक स्मृतिचिन्ह स्पर्धेमध्ये अन्नू राणीने राणीने अन्नू राणीने गोल्ड मेडल सुवर्णपदक या ठिकाणी पटकावलेलं आहे. स्टार मार्क करून ठेवू शकता. पुढचा प्रश्न, दहा हजार कोटी रुपयांच्या मेगा टेक्स्टाईल पार्कच्या विकासासह कोणते भारतीय राज्य एक प्रमुख हातमाग केंद्र म्हणून उदयास येत आहे? तर पर्याय क्रमांक डी तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तेलंगणा हे राज्य या ठिकाणी एक भारतीय राज्य एक प्रमुख हातमाग केंद्र म्हणून उदयास येत आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. या उद्यानामध्ये दहा हजार कोटींची गुंतवणूक आकर्षित होईल आणि सुमारे दोन लाख व्यक्तींसाठी रोजगार म्हणजेच एम्प्लॉयमेंट जनरेट होईल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. या केंद्रीय योजनेअंतर्गत शंभर इलेक्ट्रॉनिक जॅकवर्ड विणकाम यंत्रे वितरित करण्यात आली आहेत आणि एकतीस हातमाग कंपन्या स्थापन देखील करण्यात आलेल्या आहेत. कुठे? तेलंगणामध्ये. तेलंगणा ज्या राज्याची स्थापना दोन जून दोन हजार चौदाला झाली. मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी, राज्यपाल आहेत जिष्णुदेव वर्मा, राजधानी आहे हैदराबाद. दोन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मृगावानी आणि महावीर हरिणा आणि दोन महत्वाचे धरण आहेत सिंगूर आणि पोचरम. पुढचा प्रश्न, भारताने त्याच्या कोणत्या शेजारील देशामध्ये तांदळाच्या मजबूती आणि पुरवठा साखळी सुधारण्यावर लक्ष केंद्रित करणारा एक नवीन उपक्रम सुरू करण्यासाठी संयुक्त राष्ट्रांच्या जागतिक अन्न कार्यक्रमासोबत भागीदारी केलेली आहे? पर्याय क्रमांक सी नेपाळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारताने नेपाळ या देशामध्ये तांदळाच्या मजबूती आणि पुरवठा साखळी सुधारण्यावरती लक्ष केंद्रित करणारा एक नवीन उपक्रम सुरू करण्यासाठी संयुक्त राष्ट्रांच्या जागतिक अन्न कार्यक्रम, याला काय म्हणता येईल, तर या ठिकाणी वर्ल्ड फूड प्रोग्राम सोबत या ठिकाणी पार्टनरशिप केलेली आहे. हा उपक्रम भारत संयुक्त राष्ट्रांच्या जागतिक क्षमता बांधणी उपक्रमाचा एक भाग आहे. या प्रकल्पाचा उद्देश नेपाळच्या फोर्टिफाईड तांदूळ वितरण प्रणालीला बळकटी देणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. पुढचा प्रश्न, लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी खालीलपैकी कोणत्या I I टीमध्ये अग्निशोध नावाचं संशोधन कक्ष रिसर्च सेंटर सुरू केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक B I I T Madras हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. या नवीन केंद्राचे उद्दिष्ट शैक्षणिक नवप्रकल्पांना मिशन रेडी संरक्षण उपायांमध्ये रूपांतरित करणं हे आहे. अग्निशोध लष्कराच्या परिवर्तनाच्या दृष्टिकोनाला पाठिंबा देते आणि स्वदेशीकरण से सशक्तीकरण या घोषणेखाली स्वदेशी क्षमतेला प्रोत्साहन देते, बूस्ट करण्यासाठी मदत करते. शेवटचा प्रश्न, दोन हजार पंचवीसच्या कोसानोव मेमोरियलमध्ये कोणत्या भारतीय खेळाडूने सुवर्णपदक जिंकलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए अब्दुल्ला अबू बकर असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अब्दुल्ला अबू बकर असं त्यांचं नाव आहे. या भारतीय खेळाडूने सुवर्णपदक जिंकलेलं आहे दोन हजार पंचवीसच्या कोसानोव मेमोरियलमध्ये. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, रिलायन्स इंडस्ट्रीजच्या कार्यकारी संचालकपदी अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? नीता अंबानी, अनंत अंबानी, आकाश अंबानी की ईशा अंबानी? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. एक ऑगस्टला बरेच दिवस असतात, जसं की राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे यांची जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, सहा ऑगस्टला हिरोशिमा दिवस, सात ऑगस्टला राष्ट्रीय हातमाग दिवस तसेच भालाफेक दिवस, आठ ऑगस्टला भारत छोडो आंदोलन दिवस, नऊ ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, दहा ऑगस्टला जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, बारा ऑगस्टला आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, तेरा ऑगस्टला जागतिक अवयवदान दिवस, पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आपण आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी एकोणऐंशीव्या क्रमांकाचा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत. एकोणीस ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, वीस ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, सव्वीस ऑगस्ट महिला समानता दिवस आणि एकोणतीस ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर?